नमस्कार मित्रांनो, CH अकॅडमीच्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. शासकीय सेवा तसेच स्पर्धा परीक्षेतील सर्व माहिती आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून उपलब्ध करून देत असतो. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर DMER मधील विविध पदासाठी जाहिरात ही प्रसिद्ध झालेली आहे आणि काही दिवसामध्ये यासाठी परीक्षा आयोजित करून त्यासाठी परीक्षा घेतली जाणार आहे. या भरतीमधील सर्वात मोठं पदसंख्येचं असलेलं पदमध्ये फार्मसी ऑफिसर या पदासाठीचा अभ्यासक्रम आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. यामध्ये DMER pharmacy officer या पदासाठीचा टेक्निकल आणि नॉन टेक्निकल अभ्यासक्रम आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. यामध्ये परीक्षा योजना, ज्यामध्ये प्रश्नसंख्या आणि गुण किती असतील, किती वेळ असेल, तसेच सर्व सिलेबस टेक्निकल, नॉन टेक्निकल आणि यासाठीची आवश्यक पुस्तके ही व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत. त्यामुळे कुणीही व्हिडिओ स्किप करू नये, कारण अर्धवट व्हिडिओ पाहिला तर आपणास परिपूर्ण माहिती होणार नाही. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर परीक्षा योजना, यामध्ये एकूण 100 प्रश्न असणार आहेत जे 200 गुणासाठी असतील आणि यासाठी एकूण वेळ असणार आहे 90 मिनिटाचा. यामध्ये नॉन टेक्निकल म्हणजे अनतांत्रिक प्रश्न असणार आहेत 60 गुण, यासाठी 120, सॉरी, 60 प्रश्न असणार आहेत, यासाठी 120 गुण असणार आहेत. यामध्ये मराठी, इंग्रजी ग्रामर तसेच सामान्य ज्ञान आणि मॅथ रिझनिंग या घटकाचा समावेश होतो. त्यानंतर टेक्निकल प्रश्न जे 40 असतील 80 गुणासाठी, यामध्ये जे आपण अकॅडमिक शिक्षण घेतलेलं आहे डी फार्म, बी फार्म यावर आधारित प्रश्न असणार आहेत. असे एकूण 100 प्रश्न 200 गुणासाठी असणार आहेत आणि एकूण 90 मिनिटाचा वेळ यासाठी असणार आहे. त्यानंतर पुढे आपण टेक्निकल अभ्यासक्रम पाहणार आहोत. यामध्ये जो अकॅडमिक सिलेबस आहे यावर आधारित टेक्निकल अभ्यासक्रम आहे. यामध्ये general pharmacology, types of drugs, general classification of drugs, drug dose and drug dose form and bioavailability, indication, contraindications, adverse drug reaction, role of antibiotics, clinical pharmacology, neuropharmacology, psychopharmacology, cardiovascular, community pharmacy. त्यानंतर पुढे pharmacology, pharmacy epidemiology, dental pharmacology, disinfectants and their concentrations used in pharmaceuticals and hospital या घटकाचा समावेश होतो. त्यानंतर पुढे Indian Pharmacopoeia and British Pharmacopoeia याचा सुद्धा समावेश टेक्निकल अभ्यासक्रमामध्ये आहे. पुढे महत्वाचे कायदे फार्मसी संदर्भात, यामध्ये Pharmacy Act 1948 and Drug and Cosmetic Act 1940 and its amendment, म्हणजे यामध्ये झालेल्या दुरुस्त्या सुद्धा या अभ्यासक्रमामध्ये असतील. त्यानंतर पुढे गुड मॅन्युफॅक्चरिंग प्रॅक्टिसेस म्हणजे GMP हा घटक सुद्धा या परीक्षेमध्ये विचारला जाणार आहे. पुढे Food and Drug Administration, drug storage, logistic and inventory management, role of hospital pharmacist, EDL and ECL list, standard list of drug and consumable required to run hospital यासारख्या घटकाचा समावेश हा टेक्निकल अभ्यासक्रमामध्ये होतो.
या परीक्षेच्या संदर्भातील मागील 2023 मध्ये झालेल्या प्रश्नपत्रिका ह्या आमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर उपलब्ध करून दिल्या जातील. या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक ही डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. तिथून डाउनलोड करून आपण आमचा ग्रुप जॉईन करू शकता. जे ऑलरेडी ग्रुपमध्ये आहेत त्यांना ग्रुपवर मागील प्रश्नपत्रिका या उपलब्ध करून दिल्या जातील. यानंतर पुढे आपण टेक्निकल अभ्यासक्रम झालेला आहे, नॉन टेक्निकल अभ्यासक्रमाकडे वळू. तत्पूर्वी टेक्निकल अभ्यासक्रम हा 80 मार्कासाठी असणार आहे, ज्यामध्ये 40 प्रश्न विचारले जाणार आहेत. त्यानंतर पुढे अतांत्रिक अभ्यासक्रम, यामध्ये इंग्लिश ग्रामर, यामध्ये grammar, synonyms and antonyms, spelling, punctuations and tense या घटकाचा समावेश आहे. त्यानंतर पुढे vocabulary, use of idioms and phrases and their meaning and expressions. त्यानंतर पुढे fill in the blanks in the sentence आणि सिम्पल सेंटेन्स स्ट्रक्चर्स म्हणजे सामान्य वाक्यरचना यासारख्या घटकाचा समावेश होतो. मागील वर्षातील प्रश्नपत्रिका पाहिल्यानंतर आपणास अभ्यासक्रमाचं स्वरूप लक्षात येईल आणि त्यानुसार आपण अभ्यास करायचा आहे. त्यासाठीची पुस्तके सुद्धा आपण शेवटी पाहणार आहोत. आणखी आपण जर चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल सबस्क्राईब जरूर करा. आम्ही आपणासाठी अशीच नवीन नवीन माहिती आमच्या चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत असतो. नॉन टेक्निकल अभ्यासक्रमामध्ये इंग्रजी ग्रामर नंतर मराठी ग्रामर, यामध्ये मराठी व्याकरण, वाक्यरचना, शब्दार्थ, प्रयोग, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, तसेच भाषा सौंदर्य यामध्ये उपमा, अलंकार, म्हणी व वाक्यप्रचार यांचा अर्थ आणि वाक्यात उपयोग, सर्वसामान्य शब्दसंग्रह इत्यादीचा समावेश होतो. त्यानंतर पुढे प्रसिद्ध पुस्तके आणि लेखक आणि योग्य जोड्या लावा यासारख्या घटकाचा समावेश हा मराठी व्याकरणामध्ये. मराठी व्याकरणानंतर जो महत्वाचा घटक आहे सामान्य ज्ञान म्हणजे GK, याचा सुद्धा समावेश अभ्यासक्रमामध्ये आहे. आणि ही परीक्षा TCS या कंपनीमार्फत घेतली जाणार आहे. TCS अभ्यासक्रमावरील ही परीक्षा आहे. सामान्य ज्ञान या घटकामध्ये जनरल नॉलेज, त्यामध्ये करंट अफेअर्स इंडिया आणि महाराष्ट्र, महाराष्ट्र आणि भारतासंदर्भातील चालू घडामोडी, त्यानंतर भारतीय इतिहास आणि संस्कृती, त्यानंतर इंडियन जिओग्राफी म्हणजे भारताचा भूगोल, इंडियन कॉन्स्टिट्यूशन म्हणजे भारताची राज्यघटना, जनरल सायन्स सामान्य विज्ञान, sport and culture, Right to Information Act 2005 and Maharashtra Public Service Act 2015 आणि information and technology related basic knowledge म्हणजे माहिती अधिकार अधिनियम 2005, लोकसेवा हक्क अधिनियम 2015 आणि माहिती तंत्रज्ञान विषयक महत्वाची माहिती या अभ्यासक्रमामध्ये विचारली जाणार आहे. असा हा सामान्य ज्ञान विषयक अतांत्रिक स्वरूपाचा अभ्यासक्रम आहे. यानंतर पुढे सामान्य ज्ञान घटकानंतर गणित आणि बुद्धिमत्ता, जो की 30 मार्कासाठी असणारा घटक आहे, यावर 15 प्रश्न असणार आहेत. यामध्ये logical ability, aptitude test, basic arithmetic knowledge, त्यानंतर mathematics, numeric algebra, geometric, statistics, त्यानंतर जनरल सायन्स यामध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि एन्व्हायरमेंट सायन्स यासारख्या घटकाचा यामध्ये समावेश आहे. थोडंसं 10th लेवलचं हे गणित आणि बुद्धिमत्ता आहे. मागील प्रश्नपत्रिका पाहिल्यानंतर याची काठिण्य पातळी आपणास लक्षात येईल. ज्या आम्ही आमच्या ग्रुपवर प्रश्नपत्रिका शेअर करणार आहोत. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तिथून आमचा WhatsApp group join करायचा आहे. गणित आणि बुद्धिमत्ता या विषयानंतर या परीक्षेसाठी महत्वाची असणारी पुस्तके आपण पाहणार आहोत. याच पुस्तकाचा अभ्यास करून आपण या परीक्षेमध्ये यश मिळवू शकता. फक्त आपणास मेहनत घेण्याची गरज आहे. त्यामध्ये मराठी व्याकरणासाठी बाळासाहेब शिंदे किंवा मोरा वाळंबे सरांचं मराठी व्याकरणाचं पुस्तक आपण वापरू शकता. त्यानंतर इंग्लिश ग्रामरसाठी बाळासाहेब शिंदे किंवा सचिन जाधवर सरांचं इंग्रजी ग्रामर बुक हे सुद्धा आपण वापरू शकता. त्यानंतर पुढे सामान्य ज्ञान विषयासाठी सूरज शेख सरांचं सामान्य ज्ञानचं बुक आणि ज्यांना डीपमध्ये स्टडी करायचं आहे त्यांनी तात्याचा ठोकळा हे बुक आपण रेफर करू शकता. त्यानंतर गणित विषयासाठी कोकिळा प्रकाशनचं नितीन महाले सरांचं मॅजिक ऑफ मॅथमॅटिक्स हे बुक आणि फास्टट्रॅक पब्लिकेशनचं बुद्धिमत्तासाठी सतीश वसे सरांचं बुद्धिमत्ता विषयाचं बुक आपण रेफर करू शकता. प्रश्नपत्रिकेच्या टॉपिकनुसार आपण प्रत्येक टॉपिक हा परफेक्ट करायचा आहे. त्यानंतर पुढे जनरल सायन्स यामध्ये सचिन म्हस्के सरांचं सामान्य विज्ञानचं बुक आहे. त्यामध्ये CBSE तसेच स्टेट बोर्डाचा अभ्यासक्रम कव्हर केलेला आहे. हे बुक आपण रेफर करू शकता. त्यानंतर पुढे चालू घडामोडीसाठी लक्षवेधच्या मागील परीक्षा दिनांक घोषित झाल्यानंतरच्या मागील 3 एडिशन कमीत कमी आपण वाचायचे आहेत. ज्या जवळपास 6 ते 9 महिन्याचा चालू घडामोडी कव्हर करतील. त्यानंतर पुढे टेक्निकल फार्मसी सिलेबसमध्ये जे आपले अकॅडमिक बुक आहेत, डी फार्मसी, बी फार्मसी यामधील अभ्यासक्रमानुसार जे घटक आहेत त्याचा अभ्यास करायचा आहे आणि पब्लिकेशनमध्ये PV Thorat हे बुक यूज करायचं आहे. याशिवाय सुद्धा दुसरं कोणतं बुक असेल ते आपण रेफर करू शकता, पण हे दोन बुक हे अतिशय चांगले आहेत. तसेच अभ्यास करण्याबरोबर आपण प्रश्न सुद्धा सोडवण्यावर भर द्यायचा आहे, जेणेकरून आपणास लक्षात येईल की आपण कुठे कमी पडत आहात आणि त्यानुसार आपण तयारी करायची आहे.
या घटकाशिवाय सुद्धा आणखीन दोन घटक, ज्यामध्ये माहिती अधिकार अधिनियम 2005 आणि लोकसेवा हक्क अधिनियम 2015 या छोट्या कायद्याची बुक सुद्धा आपण PDF नेटवरून डाउनलोड करून वाचायचे आहेत. त्यावर सुद्धा 2 ते 4 प्रश्न हे सामान्य ज्ञान घटकामध्ये विचारले जाऊ शकतात. प्रत्येक मार्क हा महत्वाचा आहे, त्यामुळे सर्व घटकाचा कोणताही घटक दुर्लक्षित न करता परिपूर्ण 100% अभ्यासक्रमाची आपण तयारी करायची आहे. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या मित्रांना तसेच आपल्या कॉलेज ग्रुपवर शेअर करा आणि आमचं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करण्यासाठी कोणतीही फीस किंवा मेहनत लागत नाही. असेच दर्जेदार व्हिडिओ आम्ही आपणासाठी यापुढे घेऊन येत राहू, त्यामुळे सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.